बघा कसे गायब होताय, बघा कसे पळताय. याला म्हणत्या औषधाचा पावर. बघा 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 कसं पळतंय हे. चालले बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे गेलं, हे गेलं. अशी गोचीड गायब होत आहे. तर बघा काय केलं मी संपूर्ण व्हिडिओमध्ये हे गोचीड गायब करण्यासाठी. हॅलो बच्चू, बघा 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 कशा बावचळल्या त्या उवामुळं, पिसवामुळं आणि गोचिडांमुळं. नुसत्या नुसत्या खाजत राहत्या बघा, नुसत्या खाजत राहत्या. आता सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम येतोय बरं का, ह्या दिवसामध्ये सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम येतोय की शेळ्यांना ना मित्रांनो, शेळ्यांना खूप पिसवा झाले. तर या पिसवांवर उपाय काय रंधे भैया, करायचं काय? तुम्ही तर शेळी पालनाची माहिती देत असतात, तर मग आम्हाला हे बी सांगा, कारण शेळी पालक हे म्हणल्यावर पिसवा, उवा, गोचिड तर होणारच फार्मवर. तर काय करायला पाहिजे? चला तर तुम्हाला सांगतो आज काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या, सगळ्यात फर्स्ट स्टेप फर्स्ट स्टेप काय आहे, तर ती आपण शेळ्यांचे केस वगैरे कापून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता काही शेळ्यांना गोचीड वगैरे तर झालेले आहे, एक्का दुक्का आहे, बघू शकता एका अर्ध गोचीड आहे, परंतु शेळ्यांना झालेले आहेत उवा, पिसवा पण नाहीत पण उवा झालेले आहेत. आणि त्या उवा जाण्यासाठी म्हणलं आता गोचीडचं औषध आणि उवा पिसवाचं औषध सगळं मिक्स मारून देऊ, जेणेकरून त्या होऊन जातील गायब. आता त्याच्यासाठी बघा मित्रांनो काय करणार आहे, तर तुम्हाला आता हा व्हिडिओ बनवणार आहे मी रिझल्टसोबत. म्हणजे काय, पहिले तुम्हाला आता एक एक स्टेप सांगणार, त्याच्यानंतर काय रिझल्ट आला तेही दाखवणार याच्यामध्ये, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ होणार आहे. फक्त उपाय नाही तर रिझल्टसोबत उपाय तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम फर्स्ट स्टेप सगळ्यांनी ध्यानात ठेवायची, शेळ्यांचे केस वगैरे सगळे साफ करून घ्यायचे, कापून घ्यायचे, जेणेकरून खूप झांबऱ्या शेळ्या असेल किंवा खूप केसाच्या शेळ्या असेल तर औषध मारल्यानंतर त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, म्हणून सर्वप्रथम केस कापून घेतले. आता काय करायचं, आता बघा मित्रांनो औषध मारायचं आहे, कोणतं औषध कसं औषध सगळं दाखवतो तुम्हाला. चला तर मग मित्रांनो, पिल्लांसाठी एक पावडर आहे, ती पावडरसुद्धा तुम्हाला शेवटी शेवटी दाखवतो. बाकी संपूर्ण शेळ्या आपण कातरून घेतलेल्या आहे आणि आता सकाळी सकाळी आपण शेळ्या चारून आणून आता बारा एकचं टायमिंग आहे. आता शेळ्या बांधलेल्या आहेत थोड्या उन्हामध्ये, आता थोडं ते पिसवा वगैरे ताण देतात, उन्हामध्ये बांधल्या की मग त्या बाहेर उडायला बघतात, त्याच्यामुळं बाहेर काढून घेतल्या. आता यांना औषधोपचार करायचा कसा ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हे बघा, हे आहे ऋत ऋतराज म्हणजे काय, ऋतुराज कंपनीची ही बॉटल आहे. गो गोचिड व पिसवांसाठी स्पेशल एक लिटरची बॉटल भेटते. तर ही बॉटल घेऊन यायची आहे, मेडिकलमध्ये सहजासहजी मिळून जाते. तर ही बॉटल तुम्हाला अगोदर पाहिजे. याच्यानंतर काय पाहिजे मित्रांनो, समोर दिसत असलेले भांडे हे आपले संसार बादलीचे भांडे आहे. जर याच्यावर स्पेशल व्हिडिओ लागत असला नक्की सांगा, मी घेऊन येईल, पण मला पाच कमेंट हव्यात त्या भांड्यांसाठी. त्याच्यानंतर बघा, हे आहेत आपलं टॅक्टिक नावाचं औषध. औषधाचं नाव तुम्हाला एकदम योग्यपणे दिसत असेल, बघून घ्या, टॅक्टिक. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघू शकता, हे आहे टॅक्टिक नावाचं औषध. आपण जवळपास दोन अडीच एम एल घेतलेलं आहे. अडीच दोन अडीच एम एल, तसं एक एल एक लिटरला तीन एम एलसुद्धा घेऊ शकता तुम्ही. मी दोन एक एम एल घेतलेलं आहे आणि ते टाकून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त कलर कसा होतो या टॅक्टिक औषधाचा, हे बघा. जे पाणी आहे मित्रांनो, त्या पाण्याचा कलर बघा, हे बघा. तर ह्या अशा पद्धतीनं मित्रांनो हे मिक्स झालेलं आहे. खूप भारी वाटलं मला हे मिक्स होताना, मस्त दिसत होतं एकदम, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं जे आपलं पाणी होतं विदाऊट कलरचं, ते एकदम पूर्णपणे व्हाईट कलरमध्ये बदललेलं आहे. आणि आता त्याला काय करायचं आहे, तर त्याला आपण पाणी ओतून घेणार आहोत या पंपामध्ये. कसं ओतणार आहोत ते दाखव ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे जे पाणी आहे हे या बॉटलमध्ये अशा पद्धतीनं ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे मिक्स होऊन जाईल. त्या पाण्यामध्ये आपलं आपलं जे औषध आहे ते पूर्णपणे मिक्स होऊन जाईल. आता ही बॉटल जी आहे ती साडेसातशे ते आठशे एम एलची आहे आणि ऑलरेडी दोनशे एम एल आपण पाणी घेतलं होतं, त्याच्यामुळं हे थोडंसं उरलं. आता बघूया कसं मारायचं ते. चला तर मग मित्रांनो, हे आपलं औषध तयार झालेलं आहे. आता हे बघा, पुढं शिळी, अरे धर, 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 बाप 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 बाप, घे ते औषध घे.
जाम बसलं नाही त्याच्यामुळं आता हे आपलं कमीत कमी तुम्हाला सांगतो मी दोनशे एम एल पुन्हा खाली झालेलं आहे. कोई बात नाही, वाळून जाईन ते, ऊन चांगलं पडेल, काही अडचण नाही आहे तशी. वा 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 वा, सगळा खेळ होत राहतो आपला.
पाणी आणायचं अजून? आणि जर हे संपलं मग अजून घ्यायचं?
वा, ती लेवलच व्हायची होती मित्रांनो, त्याच्यामुळं आता हे लफडा झाला सगळा.
बाटल भरून ठेवू. आय बाटल भर
बघा प्रॅक्टिकली नॉलेज दाखवलं तुम्हाला आज मी.
बाटल.
धर नीट धर, नीट दिसतं का दाखव. हे बघा मित्रांनो, हे आहे, नीट दाखव समोरून चांगलं, असं चांगलं गोरं दिसलं पाहिजे त्याच्यात पुढे. नीट दाखव, दिसतं चांगलं? मीच नको, पूर्ण दिसलं पाहिजे मारताना प्रॅक्टिकली. बघा मित्रांनो, हे असं नॉर्मली हे झाकण ढिल्लं झालंय तर काय माहिती कसं काय, तर नॉर्मली ते निघून चाललं सगळं. नॉर्मल नॉर्मल असं मारून घ्यायचं. शेळीला पुरं ओलं केलं तरी चालतं, काहीच हरकत नाही. पण उन्हाच्या थोडंसं अगोदर करायचं आणि नंतर औषध मारल्यानंतर शेळी चरायला सुटली पाहिजे, एवढं लक्ष मात्र ठेवायचं. हा, हे काहीतरी झाकण काहीतरी फॉल्ट झाला मित्रांनो, फुटेले वाटतं झाकण, काहीतरी लफडा केला घरच्या आहे ना, असू द्या आता. ढिल्लं उरायला नाही तर ते एकदम पॅक राहत होतो. अरे बापरे, हिला गोचिड बी आहे, तिथे गोचिड दाखव, दाखव गोचिडी. हे बघा मित्रांनो, हिला गोचिड बी आहेत दोन चार. तर हे असले गोचिड वगैरे सगळं गायब होऊन जाईल. तुम्हाला रिझल्ट दाखवतो, बिगर रिझल्टचं काहीच नाही, सगळं प्रॅक्टिकल नॉलेज आहे रंधे भैयाकडं. हे बघा, औषध कुठं कुठं मारायचं ते सांगतो. सगळ्यात मेन एकतर कानाला, शेळीच्या कानाला कधीही औषध मारायचं विसरायचं नाही. एकदा कान थोडे थोडे मारले बास, कानावरले गोचिड गायब होतील. त्याच्यानंतर बघा कुठं मारायचं आणखीन. त्याच्यानंतर मारायचं ते म्हणजे शेळीच्या शिंगाखाली. शिंगाखाली ही गोचिडं असतात, दिसतंय त्याच्यामध्ये शिंग. त्याच्यानंतर मारायचं मित्रांनो, हे शिंगाखाली मारणं झाल्यानंतर त्याच्यानंतर मारायचं हे खुरांमध्ये. खुरांमध्ये ही गोचिडं असू शकतात किंवा काही काही लोक पायांमध्ये बांगड्या घालतात शेळ्यांच्या, तर त्या बांगड्या खाली गोचिडं असतात, तर तिथंही मारून घ्यायचं. त्याच्यानंतर हे मारल्यानंतर मेन मेन पोटाला खालच्या साईडला मारून घ्यायचं. जर पिसवा असल्या, पिसवा गायब, पिसवा शंभर टक्के गायब होणार.
काहीतरी लफडा होतोय मित्रांनो. असू दे. थोडा वेळ अं, थांब. थोडा वेळ बंद कर म्हणलं काय हे बटन खालचं, सगळ्यात खालचं कोणतं?
कर बंद. तेच बटन दाबत बरं का, अलग चालू. तर हे बघा, हिला मारण्यात चालू आहे. आता पाय झाल्यानंतर मित्रांनो शेपटी इकून हे बघा, ही ही जी शेपटीट आहे या शेपटीच्या वरती मारायचं, कारण इथं इथं सगळ्यात ज्यादा पिसवा वास करतात, तर या ठिकाणी मारून घ्यायचं आहे. तुमच्या झाकणाला काय झालं काय माहिती. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजू मारल्यानंतर शेळी एकदम ओके मध्ये. पुन्हा दुसऱ्या शेळीला त्याच पद्धतीनं कान कान मारायचे. कान मारले, हे बघा, शिंगा खाली मारायचं. शिंगा जर टेकेला असले तर मध्यभागी मारायचं डोक्यावर, जेणेकरून ते बरोबर शिंगा खाली चालले जातं. त्याच्यानंतर खुरामध्ये पोटावर मारायचं, खुरामध्ये मारायचं. खुर खुर मेन आहे सगळ्यात. खुर आणि पोट, पोटाची बाजू आणि शेपटी माग आणि शिंग कान, हे दोन चार ठिकाणी मारलं ना पूर्ण शेळी ओली करायची गरज नाही. बस अशा पद्धतीनं मारून घ्या. त्याच्यानंतर आता तुम्हाला रिझल्ट दाखवतो. जेव्हा गोचिडं बाहेर पडतील का त्यावेळेला रिझल्ट दाखवतो. बर बंद कर. बघा मित्रांनो रिझल्ट. रिझल्ट म्हणजे काय तर बघा कशा खासताय. आता लागले बघा ते गोचीड वळवळ वगैरे करायला. एक अर्ध गोचीड एवढे नव्हते, पिसवा होता, त्या पिसवाही गायब होऊन जाणार तुम्हाला सांगतो मी. आणि हे बघा, हे जे झटकताय ना, तर या झटकल्यामुळे गोचीड वगैरे जर दिसलं मला एक अर्ध, हिचं आहे का, हिला होते बघा दोन चार गोचीड दिसते का कुठं? नाही नाही, काय माहिती. हा हे बघा, हे बघा बघा, हे थांब, हे बघा, हे बघा कसं पळतंय, हे बघा पळतंय, हे पडून जाणार आहे. हे गोचीड तिच्या शरीरावर थांबत नाही, कारण आपण सर्व शरीरावर औषध मारल्यामुळं ते जिथं जाईन तिथं त्याला वास येणार आहे. हे बघा, हे शेळ्या का खासताय खासताय याच्यामुळं का बाबा त्यांच्या अंगावरले जे गोचीड आहे ते वळवळ करायला लागलेले आहेत. आणि ए राधा, राधा शेळी दिसायला खतरनाक आहे, भांड कुदळ करायला तर मोकारच आहे. आपला बोकडवाला भाऊला बी मारलेलं आहे, त्याच्यानंतर होंडावाल्या बाईला बी मारले. सगळ्यांचे गोचिडे एकदम गायब म्हणजे गायब. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वीस हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण केक कापणार आहोत आणि एक कोंबडा देणार आहोत आपल्या सबस्क्रायबर कोणत्या तरी एका सबस्क्रायबरला. तर नक्कीच ते वीस हजार सबस्क्रायबर करण्यासाठी मदत मदत आणि मदत. बाकी बघा, बेस्टपैकी नियोजन आहे. हे बघा, दिसताय का? दिसताय का? हे बघा, हे बघा, हे बघा, याची वळवळ तुम्हाला दाखवतो मी इकडे. हे बघा, हे अशा पद्धतीनं पडून जातील आणि त्याच्यानंतर गायब होतील. हे टिकणार नाही तिच्या शरीरावर. Bye bye, love you all. ह्यो बघा, ह्यो एक हरामखोर. हे बघा, हे असे पडून जाणार आहेत, हे टिकत नाहीत, हे मरून जातील. हे आता त्यांच्या शरीरात विष गेलेलंच आहे, वासानच पळताय, पण तरीही एकही टिकत नाही, तुम्हाला सांगतो मी. रंधे भाई, आता तोंड बी पाहून घ्या एकदा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बकऱ्या थोड्या बाहेर घेऊन आलो.